भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी, असे म्हणत येऊ घातलेल्या कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील विविध गावे, वाड्या वस्त्यांवरील वैष्णवांचा मेळा विठ्ठल नामाचा जयघोष करीत संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधीच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र अलंकापुरी येथे जाताना दिसत आहेत. नाशिक, अहिल्यानगर, औरंगाबाद, विदर्भ, मराठवाडा तसेच महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून वैष्णव भक्त मजल दरमजल करीत विठ्ठल नामासह ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम या नावाचा जयघोष करीत व विविध अभंग गात अनेक दिंड्यांमधून आपले देहभान विसरून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत.
घरी नंदा जावा.
येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी माता एकादशीचा भगवान विष्णू यांच्या अंशापासून जन्म झाला असेही म्हटले जाते. या एकादशी निमित्त लाखो वैष्णव भक्त हरिनामाचा गजर करत संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेण्यासाठी ऊन, वारा, पाऊस आणि कडाक्याची थंडी याचा विचारही न करता परमेश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन होत आपले देहभान विसरून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी निघालेले आहेत.
होतो नाही तरी गोंधळ.